नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा नगरपरिषद म्हणजे काहींसाठी खाजगी कंपनी आहे, तेच त्यांचे उत्पन्नाचे साधन आहे. त्यांना आत्तापर्यंत संधी दिली, आता आम्हाला संधी द्या आणि आमचा उमेदवार दहा हजारांपेक्षा अधिक मतांनी लोणावळ्यात राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष विजयी होईल असा विश्वास आमदार सुनील शेळके यांनी नुकताच पांगोळी येथे जाखमाता देवी मंदिर येथे प्रचाराचा नारळ फोडताना व्यक्त केला. पाहूया काय म्हणाले आमदार सुनील शेळके.
तुंगारलीतून प्रचाराला शुभारंभ केलाय. आमचे तीनही उमेदवार मंगेश भाऊ असेल, आंबोरीताई असेल आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्रजी सोनवणे असतील, यांचा आज आम्ही सर्वजण प्रचार सुरू करतोय. आपण पाहताय आम्ही कोणाला पैसे देऊन आणलेले नाही आहेत, हे स्वतःहून आशीर्वाद द्यायला, पाठिंबा द्यायला ही मायबाप जनता रस्त्यावरती उतरली. लोणावळा शहरातल्या जनतेच्या विकास कामांची निवडणूक आहे, माझ्या प्रतिष्ठेची निवडणूक नाही. आणि म्हणून मी शहरातल्या देखील नागरिकांना आव्हान करतो की मागच्या वीस पंचवीस वर्ष तुम्ही अनेकांना संधी दिली किंवा ज्या व्यक्ती नगरपालिकेत वीस पंचवीस वर्षापासून आपली नगरपालिका आहे, आपली प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे किंवा आपलं स्वतःचं बसत्यांचं इन्कम सोर्स असलेलं ठिकाण समजतायत, अशा व्यक्तींना बाजूला ठेवून पाच वर्षाकरता एक वेळ विश्वास ठेवून आम्हाला देखील काम करण्याची लोणावळाकर जनतेने संधी द्यावी हीच अपेक्षा आज व्यक्त करतो. आणि मला विश्वास आहे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्र भाऊ सोनवणे दहा हजारापेक्षा अधिक मताधिक्य घेऊन विजय झाल्याशिवाय राहणार नाही. माझे आंबोरेताई असेल, आमचा मंगेश भाऊ असेल, यांना देखील सर्वसामान्य किंवा या गावगाड्यातली काम करणारी माणसं एक चांगले चेहरे किंवा आपल्या सुखादुःखात उभे राहणारे व्यक्ती असं पाहून यांच्याकडे देखील पाठबळ मोठ्या प्रमाणात आज मला पाहायला मिळते. आपण म्हणजे मी
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.